जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर झालेल्या सौर शीतगृह प्रकल्पाचे उद्घाटन मान्यवर आणि बचत गटाच्या महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देशातील पहिलाच सौर शीतगृह प्रकल्प शिर्डीतील भाजी मंडई येथे बसवण्यात आला असून या माध्यमातून शिर्डीतील नागरिकांना ताजा भाजीपाला, फळं मिळणार असून बचत गटाच्या महिलांना देखील यातून आर्थिक सहकार्य होणार असल्याचं खासदार लोखंडे यांनी सांगितले. शिर्डी लोकसभा मतदारसंघात एकूण बावीस शीतगृह उभारणार असल्याचे सांगत त्यातील चौदा ते पंधरा उद्घाटनासाठी तयार असून पहिले उद्घाटन शिर्डीत खासदार लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले.
हा जसे हे तीन आपण फ्रीज इथं शिर्डी शहरात लावले, हे सर्व आपल्या महिला बचत गटांमार्फत चालवले जाणार आहे आणि याचा ग्राहकांना फायदा होईल, त्या महिला बचत गटाला आर्थिक फायदा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात होईल. कारण की आपण इथं भाजीपाला बघतो, आपले हे ताई भाजीपाला विकतात, तर हा भाजीपाला ठेवल्यानंतर आज घेतलेला भाजीपाला दुसऱ्या दिवशी सुकून जातो, परंतु याच्यामध्ये आठ दहा दिवस भाजीपाला चांगल्या प्रकारे राहू शकतो. त्याचे इंजिनियर आपल्या बरोबर आहेत, त्यांनी थोडीशी माहिती दिली तर आणखीन टेक्निकल सांगितलं तर बरोबर, थोडक्यात सांगायचं आपल्याला टेक्निकल.
मी मतदारसंघामध्ये शिर्डीमध्ये आपण अशाच प्रकारे तीन कोल्ड स्टोरेजचं मंजुरी केलेली आहे, परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना आपली आपली भावना होती की तीन झाले पाहिजे, एक भाजीपाला असेल, दुसरा फळं असेल आणि तिसरा आहे जे मासे असतील, अंडे असतील, मटण काय ठेवू शकत नाही त्यामध्ये. पण ह्या दोन्ही गोष्टीला चांगला आणि व्यवस्थित महिला बचत गटांनी कोंबड्या पाळल्या, अंडे पाळ अंड्यावाल्या कोंबड्या पाळल्या तर शहरामध्ये ते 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 विकू शकतात. गावच्या महिला महिला पाळल्यानंतर शहरातल्या महिला विकून आणि लोकांना देखील स्वस्त आणि चांगली वस्तू मिळवण्याची भूमिका आहे. आणि म्हणून मी ह्या मतदारसंघामध्ये लढवता आठ नगर परिषद आहे, त्यामध्ये मला वाटतं शिर्डीमध्ये दोन आहेत आणि श्रीरामपूरमध्ये दोन आहेत. म्हणजे प्रत्येक विधानसभेमध्ये आपण तीन तीन कोल्ड स्टोरेज दिलेत आणि हे तीन तीन कोल्ड स्टोरेज ग्रामीण क्षेत्रातल्या महिला जे बचत गटा मार्फत जे भाजी करतील, भाजीपाला फळं करतील, त्यांना डायरेक्ट भाजीपाला आपण इथं विकू शकतो. सोलर कोल्ड स्टोरेज या मतदारसंघामध्ये एक शेतकऱ्यांना आणि शेतकरी महिला बचत गट आहेत जे शेतीला गट शेती म्हणून उपयोगात आणतात. सेंद्रिय खतापासून भाजीपाला, फळं ह्यांना मार्केटिंग मिळावा, त्यांना उत्पादन वाढ मिळावी आणि म्हणून नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी आपण मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आठही नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी बावीस कोल्ड स्टोरेज आज चौदा पंधरा ते पूर्ण झाले, परंतु आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर काही ठिकाणीचं उद्घाटन महिला दिनानिमित्त या ठिकाणी पहिलं साईबाबांच्या नगरीमध्ये शिर्डीमध्ये त्याचं पहिलं कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण उद्घाटन करतो. आणि उद्घाटन करण्याची एक गोष्ट आहे, महिलेला जे वस्तू बनवणार आहे, ते भाजीपाला पिकवणार आहे, फळं पिकवणार आहे, त्या शे महिलेला देखील चांगलं उत्पादन होईल, पैसे मिळतील. आणि जे मार्केटिंगला जे शहरामध्ये भाजीपाला घेतात, फळं घेतात, त्यांना स्वस्त फळं आणि चांगले फळं, चांगल्या क्वालिटीचे फळं त्यांना मिळतील. मी शिर्डीचा खासदार म्हणून माझ्या पंधरा वर्षा अगोदर मी आमदार देखील होतो. महिला बचत गट अनेक लोकांनी काढले, पण महिला बचत गट काढा कागदावरच होते. आमचं मत आहे त्या महिला बचत गटाला रोजंदारीच्या रूपाने या ठिकाणी काम मिळालं पाहिजे आणि ते काम लिज्जत पापडच्या धर्तीवर मिळालं पाहिजे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेल. मी जेव्हा मी भागामध्ये साखर बेल्टमध्ये खासदार झालो, परंतु आम्ही आल्यानंतर आमचं दुकान चालू होतं, आम्ही गेलो तर आमचं दुकान बंद होतं. ही भूमिका न राहता सुखदुःखामध्ये आम्ही शेतकऱ्यामध्ये, महिलांमध्ये राहिलं पाहिजे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. म्हणून आम्ही सोलर महिला सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी करत असताना ग्रामीण क्षेत्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना एक दिलासा देण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोलर ड्रायच्या रूपाने एक नंबरचा कांदा आपण एक्सपोर्ट करू, दोन नंबरचा कांदा देशामध्ये वितरित वितरित करू, तीन नंबरचा जो सडण्याचा प्रोसेस आला आहे ते आज ना दोन दिवसामध्ये सडण्याची प्रोसेस चालू होईल. तिथं ड्राय जर केला, त्या महिला ज्या आहेत द दहा महिला एका गटात असतात, त्यांना सोलर ड्राय दिलं तर त्या ठिकाणी महिलांना एक तीनशे चारशे रुपये रोज उपलब्ध होईल आणि त्या रोजंदारीमुळे त्या गावात त्याला रोजगार उपलब्ध. आणि
आता हे जे हे जे कोल्ड स्टोरेज आहे ज्यात आता आपण आहोत, हे कशा प्रकारे चालवलं जाणार आहे? समजा माल ह्या आसपासच्या महिला आहे, त्यांना भाजीपाला ठेवायचा आहे. आता महिला बचत गट चालवणार आहे म्हणजे कसं चालवणार आहे? ह्याला शुल्क असणार आहे का?
नाही, ह्याला एक गोष्ट आहे, ह्याला लाईटचं बिल नाही, ह्याला जागेचं भाडं नाही आणि त्यामुळे हा महिला बचत गट महाकिसान फेडरेशन एक आहे जे नोडल एजन्सी आहे भारत सरकारने आणि राज्याची, ती इम्प्लिमेंट करणार आहे. आणि ते करत असताना त्याचं देखभाल, त्याची दुरुस्ती, त्याचं ट्रेनिंग, ज्या महिला बचत आपण आता भाजीपाला गावावणी पण अंडे, मासे हे जे शेतकऱ्यांच्या ग शेतात शेततळ्यामध्ये उरतील त्यावेळेस त्यांना देखील आपण अंडे आणि कोंबडी असेल तर हे त्या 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 ठिकाणी त्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी आपण मदत करणार. आणि ज्या महिला ट्रेनिंग केल्यानंतर त्याचा व्यवस्था आम्ही महिला बचत गटासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट, शहरामध्ये तहसील ऑफिस असेल, नगरपंचायत असेल, पोलीस असेल, दुकानं असेल, त्यांना एक टिफिनचा व्यवस्था त्या ठिकाणी आपण ह्या महिला बचत नोडल एजन्सी महाकिसानच्या संघाच्या वतीने त्यांना उपलब्ध करणार आहे. आणि त्या महिला सतत कामामध्ये राहिले, उत्पादित झाले. मी आमदार असताना लिज्जत पापडच्या धर्तीवर हे सर्व महाकिसान संघ आणि ह्या महिला बचत गटाला रोजंदारी उपलब्ध होईल आणि ह्या रोजंदारीच्या रूपाने गावात त्या महिला काम करतील, त्याला उत्पन्नात वाढ होईल.
या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, भाजप सरचिटणीस नितीन कापसे, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, भाजप शहराध्यक्ष सचिन शिंदे, संस्थांचे माजी विश्वस्त सचिन तांबे, मनसेचे दत्तू कोते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक गोंदकर, शिर्डी शहर शिवसेना प्रमुख सदाशिव गोंदकर, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, माननीय नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, सोनाली धीवर, शिल्पा गायकवाड यांसह बचत गटाच्या महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahmednagar.